नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला मी दाखवणार आहे शेवंतीची छाटणी कधी करावी लागते आणि का करावं लागते आणि नंतर चांगले फुले येण्यासाठी कशी छाटणी करायची हाचा व्हिडिओ राहील हा, तर लक्षपूर्वक बघा. हा बघू शकता आता सध्या काय परिस्थिती आहे शेवंतीची. हे फुलं सुकलेत आणि वाळलेत, तर आपल्याला ह्या वेळेला याची छाटणी कशी करायची नंतर फुलं येण्यासाठी वगैरे मला हा व्हिडिओ दाखवतो मी आता. हा असा एक आपल्याला कटर लागेल छोटा, हे बघू शकता असा. हा किती शंभर दीडशे रुपयाला मिळेल मार्केटमध्ये. हा कटर घ्यायचा आणि ही शेवंती आपली. आता बघा हिला मी कशी, आता हिला बघा मी कसं आपलं छाटणी करतो ते. हे बघू शकता इथं जवळ आणून जवळ आणून दाखवतो. हे बघू शकता, हे असा कट घ्यायचा पूर्ण खालून जमिनीच्या ल जमिनीला लागून असा कट घ्यायचा. हे बघू शकता तुम्ही, हे बघा, हे असे पूर्ण जे काही नवीन फुटवे वगैरे आहेत हे सर्व काढून घ्यायचे आपल्याला. हे बघू शकता असा हा कट घ्यायचा आपल्याला. हा का कट घ्यायचा असा माहिती आहे का, जे नवीन असे आता समजा याच्यात काही ठिकाणी असे नवीन फुटवे आलेत हे पण काढून टाकायचे आपल्याला, ह्याची काही गरज नाही. नंतर जे येणार आहे ते एकसारखे येतील आणि एक लेवल दिसेल. तर मित्रांनो हे बघू शकता, हे असे जर नवीन जर फुटवे आलेले असेल आत आतमध्ये येतात एक दोन, तर हे पण काढून टाकायचे आपल्याला, कारण काही एकसारखे आपल्याला ग्रोथ घ्यायची यायचे, त्यामुळे हे असे पण फुटवे आपण कट करून टाकून द्यायचे. आता बघू शकता तुम्ही, हा पूर्ण मी कट करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, कट मारून घ्यायचा असं जमिनीचीच लगत, हे बघू शकता. आणि हे काम करायचं चालूवर असा पाला पाचोळा काढणं महत्त्वाचं आहे थोडंसं. आणि हे काढल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे कटिंग केल्यानंतर तुम्हाला ते पण सांगणार आहे. बघू शकता असा कट मारून घ्यायचा तिला. तर लांबून बघू शकता तुम्ही. आता थोडंसं पहिलं झाड कसं होतं ना आता कसं झालं, थोडं निम्म्यापर्यंत बघा. आता हे बघू शकता, हे बघ, दिसत असेल तुम्हाला हे कसं छाटणी झाली ते. हे बघा, हे असा कट मारून पूर्ण आपल्या जमिनीच्या लगट हा काढून घ्यायचा आहे. जेवढा काय त्याच्यावरला भाग आहे हा फांद्यांचा, हा जमिनीच्या जमिनीला लागून छाटणी करायची आपल्याला. हे असं हे बघू शकता, असं नवीन पालवी वगैरे सर्व काढून टाकायचे आपल्याला. हे बघू शकता, हा बघा आता इथं दिसेल तुम्हाला. हा आता हा झाला पूर्ण बघितलं छाटणी, ह्याला म्हणतात शेवंतीची क्लिअर कट छाटणी. नंतर चांगली फुलं व एकसारखं फुटवा घेण्यासाठी हे आपल्याला असं करावं लागणार आहे. आणि ह्याला आता आपण काय करणार आहे तुम्हाला दाखवतो. आता मी पाणी आणतो त्याला. आपल्याला आता हे पूर्ण पाणी द्यायचं आहे. हे बघू शकता, या आधी पहिले हे पूर्ण रान भिजवून घ्यायचं आपल्याला. भिजवल्यानंतर दुसरं एक काम करायचं. हे बघू शकता, हा आपलं लिक्विड आहे कावडंगचं, हे आपण ह्याला टाकू टाकून द्यायचं असं. हे पूर्ण टाकायचं एक डबा ह्याला आणि ह्याला सोडून द्यायचं असं. आणि रोज जरा थोडंसं पाण्याचा वलावा राहू द्यायचा आपल्याला. आणि बघू शकता नंतर ह्याची ग्रोथ काय होते ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ मी दाखवूनच मी कशी ग्रोथ होते काय नाही. धन्यवाद मित्रांनो.